नमस्कार, आपण पाहत आहात LOKRAJYA BHARAT NEWS. ठाण्यात रविवारी दहा ऑगस्ट रोजी ठाणे तालुका व शहर शांतता समाज आयोजित ध्वजेश्वर शौर्य महोत्सव दोन हजार पंचवीस उत्साहात पार पडला. धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी महोत्सवाला ऐतिहासिक रंग चढवला. समाज बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. यात भव्य सोहळ्याचे आयोजन दीपक नंदू धरी यांच्या पुढाकाराने करण्यात आले. यावेळी उपस्थित नागरिकांनी एकतेचा व संस्कृतीचा संदेश दिला. सुनील विश्वकर्मा, LOKRAJYA BHARAT NEWS, Thane.